कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड म्हाप्रळ दरम्यानचा शेनाले घाट धोकादायक बनलाय. या घाटामध्ये मोठ्या प्रमाणात दरड कोसळण्याचा धोका निर्माण झालाय. राजेवाडी लोणंद ते आंबवडे दरम्यान राष्ट्रीय महामार्गाचे काम करण्यात आले, त्यामुळे ठिकठिकाणी चुकीच्या पद्धतीने डोंगर कटिंग केल्याने या मार्गावर दरड कोसळण्याचा धोका वाढला आहे. या घाटामध्ये रस्ता अतिशय धोकादायक बनल्यानं नागरिकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करण्याची वेळ आली आहे. रत्नागिरी जिल्ह्याच्या विविध तालुक्यात विकासाच्या नावावर शासन आणि प्रशासन धुमाकूळ माजवीत असल्याचे चित्र समोर आलंय. एखादा रस्ता करताना तो किती रुंद करावा याबाबत कोणते नियोजन नाही, त्यामुळे वाटेल तसे डोंगर कटिंग केले जातात आणि मग पावसाळा आला की हेच डोंगर धोकादायक बनतात आणि त्यामुळे वाहतुकीला अडचण निर्माण होऊन काही वेळा अपघातही होतात. परंतु शासन याबाबत कोणते उपाययोजना करीत नसल्याने नागरिकांमध्ये संताप व्यक्त करण्यात येत आहे.
सगळा विषय आणि जी साईडपट्टी आहे ती साईडपट्टी मजबूत नाही आहे. हां, इथे म्हाप्रळला म्हाप्रळवरून येते वेळी मधीसुद्धा दरड कोसळलेले आहेत. आता इथेसुद्धा असं साईडपट्टी म्हणजे गाडी फसण्याचे चान्सेस आहेत. तुलसी रोडला पण ते तसंच प्रकार आहे, तिथे पण दरड कोसळलेले आहेत. तर चांगलं काम करावा एवढी इच्छा आहे.
दरम्यान रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड म्हाप्रळ मार्गावर असलेला शेनाले घाट अतिशय धोकादायक बनला असल्याने येथे कधीही अपघात होण्याची भीती वाहनधारकांमध्ये व्यक्त केली जात आहे.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळू लागला असल्याने विविध घाटांमध्ये दरड कोसळण्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे आणि त्यामुळे अपघात होण्याची शक्यताही नाकारता येत नाही. त्यामुळे पालकमंत्री नामदार उदय सामंत, जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग शाह, शासन आणि प्रशासनाच्या सर्वच प्रमुख अधिकाऱ्यांनी आणि खास करून बांधकाम विभागाच्या अभियंत्यांनी याकडे वेळीच लक्ष देणे फार गरजेचं आहे आणि त्यापेक्षा भविष्यात या घाटांमध्ये मोठे अपघात होऊन जीवितहानी होऊ शकते आणि तशी शक्यता नाकारता येत नाही असे वाहनधारकांमध्ये बोललं जात आहे. गेल्या पंधरा दिवसाच्या पावसामध्ये अनेक घाटांमध्ये दरड कोसळणे आणि भराव खचण्याचे सर्रास प्रकार घडलेत. परशुराम घाटातील घटना अगदी ताजीच आहे हे सर्वांनी पाहिलं आहे आणि त्यावर खूपच हंगामा झाला होता. भविष्यात अशा घटना होणार नाही याची प्रशासनाने वेळीच दखल घ्यावी असे आम्हाला वाटते.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.